आपल्याला बुरशीनाशक, कीटकनाशक व जैविक या तिन्ही बीज प्रक्रिया करायच्या आहेत. प्रथम बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया कशी करायची ते पाहूया. दाखवल्याप्रमाणे मोठं गोणपाट, तळवट किंवा ताडपदरी घ्या आणि त्यावर बियाणं हे पसरवून घ्या. हँडस्प्रेमध्ये आवश्यकतेनुसार पाणी घ्या. यानंतर बुरशीनाशक हे गरजेनुसार पाण्यात मिसळून ते हँडस्प्रे पंपामध्ये चांगलं हलवून घ्या. हँडस्प्रे पंपाने हे द्रावण बियाण्यावर समप्रमाणात काळजीपूर्वक फवारा. यानंतर दाखवल्याप्रमाणे बियाण्याला हात न लावता हे बियाणे चांगले घुसळून घ्या. त्यानंतर हे बियाणं गोणपाटावर पसरून घ्या व ते दहा ते पंधरा मिनिटं सावलीत सुकू द्या. आता बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया केलेले हे बियाणे पूर्णपणे सुकल्यानंतरच आपल्याला कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करायची आहे. कीटकनाशकाची निवड ही तुमच्या पिकावर येणाऱ्या किडीनुसार करावी. कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करण्याची कृती ही बुरशीनाशकाच्या बीज प्रक्रियेसारखीच आहे.
दोस्तो, रासायनिक बीज प्रक्रिया करण्याचा आणखी एक भन्नाट पर्याय आहे. यामध्ये तुम्ही बुरशीनाशक तसेच कीटकनाशकाची बीज प्रक्रिया एकत्रितपणे करू शकता. मात्र यासाठी कुठलेही मिश्रण वापरून चालणार नाही. दाखवलेले मिश्रण योग्य प्रमाणात वापरणे गरजेचे आहे.
रासायनिक बीज प्रक्रिया झाली, आता वळूया जैविक बीज प्रक्रियेकडे. जैविक बीज प्रक्रिया ही आपल्याला रासायनिक बीज प्रक्रियेनंतर कमीत कमी तीन तासांनी करायची आहे. आणि हो, अगदी पेरणीपूर्वीच जर ही बीज प्रक्रिया केली तर उत्तम. दाखवल्याप्रमाणे बियाणे हलकेच पसरून घ्या. त्यानंतर घमेल्यात एक लिटर पाणी किंवा गोमूत्र घेऊन त्यामध्ये शंभर ग्रॅम गूळ चांगला विरघळून घ्या. यानंतर आपल्याला जीवाणूची पाकिटे घमेल्यात टाकून ती मिसळून घ्यायची आहेत.
हे द्रावण आपण अंगणात जसा शेणाचा सडा टाकतो ना, तसा हातानं बियाण्यावर समप्रमाणात शिंपडून घ्या. इथे लक्षात घ्या, तुम्ही जर लिक्विड स्वरूपातील जीवाणू वापरणार असाल तर गुळाची किंवा पाण्याची गरज नाही, तुम्ही हे सरळ बियाण्यावर शिंपडू शकता. यानंतर दाखवल्याप्रमाणे बियाण्याला हात न लावता ते चांगले घुसळून घ्या. यानंतर हे बियाणं पसरून घ्या व ते सावलीत दहा ते पंधरा मिनिटं चांगलं सुकू द्या. एक गोष्ट लक्षात घ्या, बीज प्रक्रिया करताना एका वेळी जास्तीत जास्त तीस किलो बियाण्याचीच करावी. बियाणे हे सावलीतच सुकवावे. बियाणे सावलीत चांगले सुकल्यानंतरच ते पेरणीसाठी वापरावं. जास्तीत जास्त दोन ते चार तासाच्या आत हे बियाणं पेरणीसाठी वापरावं. मग तुम्हीच बघाल, कीड, रोग, बुरशी सर्वांशी दोन दोन हात करत तुमचे पीक कसे जोमदार वाढेल.